सध्या थंडीचे वातावरण असले तरी गोंदिया जिल्ह्यामध्ये राजकीय वातावरण तापले आहे. गोंदिया जिल्हा नगर परिषदेचे जे निवडणुकीची लगबग लागली आहे, नेते मंडळी सर्वत्र आपापल्या पक्षाच्या कामाला लागलेले आहे. गोंदिया जिल्ह्याची स्थापना 1 मे 1999 रोजी झाली. गोंदिया जिल्ह्याची स्थापना झाली, त्यासोबतच गोंदिया नगर परिषदेची स्थापना झाली असं सांगितलं जाते. भंडारा जिल्ह्याचा जेव्हा विभाजन झालं तेव्हा या ठिकाणी गोंदिया जिल्ह्याची स्थापना झाली आणि सोबतच नगर परिषदेचीही स्थापना झाली. आणि त्यानंतर इथे नगर परिषदेच्या माध्यमातून, म्हणजे ग्रामपंचायत आणि नगरपंचायतमध्ये भरपूर फरक असतो. नगर पंचायतमध्ये होणारे जे कामं आहेत त्या माध्यमातून होणारे विकास कामं या भागात झाले का आणि या भागाचा खरंच कायापालट झाला का? बरेच ठिकाणी आपण पाहतो की रोड रस्ते हे विकास समजले जाते, परंतु विकास करताना स्थानिक नागरिकांना त्रास होऊ नये आणि नागरिकांना स्वच्छ सुंदर हवा मिळते का, पिण्याचे पाणी मिळते का, नाल्या स्वच्छ आहेत का, हे सगळं पाहण्यासारखं असेल. आपण ज्या ठिकाणी आहोत, या ठिकाणी हा जो चौक आहे हा जिल्हाधिकारी कार्यालयाचा कडे जाणारा मार्ग आहे आणि या चौकाजवळून जाणारा जो मार्ग आहे त्या रस्त्याचे बांधकाम एकीकडे सुरू असले तरी दुसरीकडे आपण या ठिकाणी पाहिलं की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घाणीचे म्हणजे धुळीचे साम्राज्य आहे. या ठिकाणी श्वास घेणं कठीण झालं अशी परिस्थिती आहे, कारण या ठिकाणी जेव्हा मोठे वाहन जातात तेव्हा मोठ्या प्रमाणात धूळ उडते. माझ्या अगदी पाठीमागं आपण पाहिलं असेल त्या ठिकाणी सारस पक्ष्यांची एक जोडी आहे. तो जो चौक आहे त्या ठिकाणी तिथे असलेले झाड आहेत सगळे खराब झालेले आहेत. पक्षी आहेत ते त्यांची जी त्या ठिकाणी स्टॅच्यू आहे, मूर्ती आहे, ती पूर्णपणे खराब झालेली आहे. प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झालेले आहे असं त्या त्या ठिकाणी दिसत आहे. परंतु प्रशासनाचे नुसतं या ठिकाणी दुर्लक्ष झालं का बांधकाम चालू आहे म्हणून, की संपूर्ण गोंदियामध्ये झालेलं आहे? गोंदिया नगर परिषदेमध्ये म्हणजे गोंदिया नगर परिषदची निवडणूक हे तब्बल 3.5 वर्षात नंतर घेण्यात आली असं सांगितलं जाते. याचा अर्थ इथं 3.5 वर्षापासून प्रशासक राज होता असेही सांगितलं जाते. म्हणजे प्रशासक राज असताना या ठिकाणी विकास कामं झाले नाही का? या ठिकाणी असलेले नेते त्यांनी या ठिकाणी विकास कामं केले नाही का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. आणि आपण तेच पाहण्यासाठी या ठिकाणी आलो की नुसती लागलेली जी निवडणूक आहे ते निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी असलेले जे मोठे नेते आहेत ते त्यांचं याकडे लक्ष आहे का, की नुसता निवडणुका आल्या की मोठे मोठे आश्वासन द्यायचे, आश्वासनाच्या माध्यमातून विकास कामं करू असं सांगायचं आणि एकदा वेळ निघून गेली जिंकून आले की त्याच्यानंतर त्याकडे दुर्लक्ष केलं जातं, असं तर होत नाही ना किंवा होणार तर नाही ना? गेले 3.5 वर्षामध्ये जे प्रशासक राज होतं त्यांनी काय विकास कामं केली या ठिकाणी, हे पाहण्यासारखं असेल. दुसरं या ठिकाणी बोलण्यासारखं असं आहे की भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचं या ठिकाणी गठबंधन होणार आहे आणि त्यांचा एकच, म्हणजे तिन्ही पक्षांमधून एकाच उमेदवाराला ते तिकीट देणार आहेत. तसंच काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी असे काही हे जे पक्षांचे तुकडे झाले आहेत यांच्यामध्ये तिकीटचं वाटप कशा पद्धतीने होणार आहे हे पाहण्यासारखं असेल. सांगायचं तात्पर्य म्हणजे या ठिकाणी एक महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन आघाड्या असल्या तरी दोन आघाड्याचे म्हणजे या ठिकाणी OBC ticket आहे, या ठिकाणी OBC करता जागा आहे, म्हणजे OBC स्त्री किंवा पुरुष. तर या ठिकाणी आता OBCच्या कुठल्या महिलाला किंवा पुरुषाला हे दोन्ही पक्ष तिकीट देणार आहेत आणि दोन्ही पक्ष तिकीट देताना कुठला उमेदवार ताकदवार आहे हे सुद्धा पाहून ते तिकीट देणार आहेत. परंतु नेमका या ठिकाणी तिकीट देताना हे तिकीट कोणाला जाणार आणि या ठिकाणी असलेले बाकीचे जे काही कार्यकर्ता आहेत त्यांच्या काय भावना असतील, कारण या ठिकाणी आपण पाहिलं की सहा मोठे पक्ष आपण या ठिकाणी मानू तर सहा मोठे पक्ष असताना त्यामध्ये काम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत. काही धनवान आहेत, काही छोटे आहेत, परंतु निष्ठावान कार्यकर्ते यांना तिकीट मिळणार का, ते नाराज तर होणार नाही ना, ते अपक्ष तर फॉर्म भरणार नाही ना, त्या पक्षांच्या मतं खाणार तर नाही ना, असे अनेक या ठिकाणी प्रश्न आहेत. आपण सध्या गोंदियामध्ये आहो आणि गोंदियामध्ये तब्बल 3.5 वर्षानंतर सांगितलं जाते की या ठिकाणी निवडणुका लागल्या आहेत. यापूर्वी या ठिकाणी प्रशासक राज होतं. आपण सध्या आहो जिल्हाधिकारी कार्यालयाच्या चौकामध्ये, म्हणजे एक सारस चौक म्हणतात त्याला, पतंगा चौक म्हणतात आणि माझ्याच मागे तो चौक आहे. हा या चौकामधून एक रोड जातो, बायपास. त्या बायपास रोडचे काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी धुळीचे वातावरण मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी असलेले गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रेमाचे प्रतीक मानले जाते सारस पक्षी आणि त्या सारस पक्ष्यांचे जे काही या ठिकाणी प्रतिकृती आहे, आपण ज्याला एक पुतळे म्हणू किंवा त्या ठिकाणी जो काही चौक आहे त्या चौकाची दयनीय अवस्था झालेली आहे. संपूर्ण गोंदिया नगर परिषदेच्या क्षेत्रामध्ये या क्षेत्राचा काय विकास झाला आणि कशा पद्धतीने या ठिकाणी रोड, रस्ते, नाल्यांचा विकास झाला, कुठे तुटफुटले रस्ते आहेत ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. यापूर्वी या ठिकाणी ज्याही कुठल्या पक्षाची सत्ता असेल त्यांनी ते विकास कामं केली असतील, परंतु गेली 3.5 वर्ष या ठिकाणी प्रशासक राज होतं असं सांगितलं जाते. प्रशासक राज असताना या ठिकाणी विकास कामं झालेच असतील. या ठिकाणी एक नवीन सुभाष गार्डन सुद्धा झालेलं आहे. त्या ठिकाणी या स्थानिक आमदार आहेत विनोद अग्रवाल, त्यांनी या ठिकाणी काम करून या ठिकाणी गार्डनचा उद्घाटन सोहळा सुद्धा पार पडला आहे. मोठा एक भव्य दिव्य या ठिकाणी गार्डनचं काम झालं आहे, परंतु गार्डन पुरतंच नाही तर बाकीचे या ठिकाणी रोड, नाल्या, रस्तेचं काय स्थिती आहे आपण ते पण या ठिकाणी पाहणार आहोत. गोंदिया जिल्ह्यामध्ये आपण विचार केला तर या ठिकाणी मुख्यतः नेते प्रफुल्लभाई पटेल हे मानले जातात. त्यांचं इथं निवासस्थान आहे गोंदियामध्ये आणि गोंदियाचा राजकारण हा राष्ट्रवादी काँग्रेस, BJP आणि काँग्रेस, शिवसेना असे काही मोजके पक्ष आहेत आणि ते मोजके पक्ष या ठिकाणी सत्तेमध्ये येतात, काम करतात असं सांगितलं जाते, असे चित्र आहे. अनेक वेळ आपण या ठिकाणी पाहतो की यापूर्वी या ठिकाणी चाबी संघटनच्या माध्यमातून देखील आमदार निवडून आले होते. ते आमदार BJPचेच होते, परंतु पुन्हा ते या ठिकाणी BJPमध्ये गेले. परंतु त्यांनी तिकीट न मिळाल्यामुळे अपक्ष उमेदवारी घेत निवडून स्वतःच्या बळावर ते निवडून आले आणि त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला. त्याच्यानंतर बऱ्याच चढाओढ झाली, पण आपण या ठिकाणी नगर परिषदेमध्ये आता काय होणार आहे चढाओढ तिकिटांची आणि या भागाचा काय झालेला विकास, त्यावर जर बोलायचं झालं तर या ठिकाणी जे रस्त्यांचे काम सुरू आहे त्यामुळे धुळीचं मोठं साम्राज्य आहे. अनेक ठिकाणी नाल्या फुटलेल्या आहेत, रस्ते फुटलेले आहेत आणि पाहिजे तसा विकास या ठिकाणी दिसत नाही आहे. आपण संपूर्ण या गोंदिया नगर परिषद क्षेत्राचा जर आपण आढावा घेतला, आपण जर फिरलो तर या ठिकाणी दयनीय अवस्था सारखी चित्र आहेत. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी जाणारे जे वाहन आहेत, त्या वाहनाच्या टायरामुळे जो काही धूळ उडते त्या धुळीमुळे इथे श्वास घेणं सुद्धा कठीण झालेलं आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे.